नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो.
आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
दिग्रस शहरातील अंतर्गत रस्त्याची स्थिती अत्यंत दयनीय झालेली आहे, खस्ता झालेली आहे. प्रामुख्याने शहराचं मुख्य ठिकाण असलेलं छत्रपती राजे शिवाजी महाराज चौकातील हे काही दिवसापूर्वीपासूनचे व्हिडिओ आहेत. मागील एका महिन्यामध्ये झालेला त्या परिसरामधील जो बदल आहे हे आपल्याला दिसून येईल. सुरुवातीला छोटे छोटे खड्डे आपण पाहू शकता, तर नंतर पाऊस आल्यामुळं त्या संपूर्ण चौकातील झालेली ही दुरावस्था आपण पाहू शकता. छोटे छोटे खड्डे एक मोठ्या खड्ड्यामध्ये कधी कधी बदलले हे आपल्या लक्षात येईल. त्यामुळे मागील अनेक दिवसापासून या परिसरातील हे चित्रीकरण करणं आमचं सुरू होतं, आपण पाहू शकता. परंतु प्रशासनाने याकडे लक्ष दिलेले नाही. मागील अनेक दिवसापासून या चौकासंदर्भामध्ये विविध आंदोलनं झाली, परंतु या चौकाला थातूर मातूर एक डागडुजी केली जाते, त्याची दुरुस्ती केली जात नाही. त्यामुळं अपघाताची शक्यता निर्माण झालेली आहे, वाहतुकीला अडथळा निर्माण होतो आहे, खोळंबा होतो आहे. वास्तविकपणे आता या चौकाला उपरोधात्मक असे लोक चर्चा करायला लागलेले आहे की जोपर्यंत अपघात होत नाही तोपर्यंत हा मार्ग किंवा हे जे ठिकाण आहे हे चांगलंच म्हणावं लागेल, कारण की एकदम गुळगुळीत जे रस्ते समृद्धी मार्गाचे आहे त्यावर वाटेल तेवढे अपघात झाले, दुर्घटना झाल्या, परंतु आमच्या छत्रपती राजे शिवाजी चौकामध्ये कोणतीही दुर्घटना झाली नाही, त्यामुळे हेच रस्ते चांगले आहे असं आता उपरोधात्मक बोलले जात आहे. परंतु असे असले तरी पण त्या ठिकाणी होणारी जे एक दुरावस्था आहे किंवा लोकांना जे अडथळा निर्माण होत आहे, त्याचप्रमाणे दिग्रस पोलीस स्टेशन समोरील काही भागामध्ये रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. जर एखाद्या वेळेस त्यामध्ये पाणी भरून असलं, साचलेलं असलं तर अशा परिस्थितीमध्ये अपघात होऊ शकतो. याकडे प्रशासनाने लक्ष देणे गरजेचे आहे. अशाच विविध घडामोडीसाठी आमचे चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.